सोलापुरात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कार्यक्रमाचा मंडप उडाल्याची घटना घडली. उडालेल्या मंडपात आणि बरसणाऱ्या पावसात छत्री घेऊन चंद्रकांत पाटील यांनी आपलं भाषण आटोपतं घेतलं.
कुठलीही निवडणूक जवळ आलेली नसतानाही मी पावसात भिजलो आहे. तो तो या सगळ्या महिला ज्या एका अर्थाने तीव्रतेने आल्या की सरकारचं आम्हाला अभिनंदन करायचं, सरकारचं आम्हाला आभार मानायचे आणि आमची घरं करा. त्याच्यामध्ये त्यांची इच्छा होती की पावसातही कार्यक्रम करा. मी म्हटलं मी भिजलो तर काय फरक पडला, म्हणून आम्ही पावसात कार्यक्रम केला. या समाजातल्या खूप महिला प्रामुख्याने आणि पुरुष सुद्धा मान्यवर ज्यांनी यश मिळवलं अशांचे सन्मान होतो, तेही मी आटपून घेतो. का होता मिळालं तुम्हाला?